जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध ज्या काही अपडेट आहे ते सध्या वेळोवेळी तुम्हाला मिळतच आहेत. त्याच पद्धतीने बघा जी काही विशेष परवानगी संदर्भात आपण जी आतुरतेने वाट बघत आहोत तर त्याविषयी बघा सध्या तरी जी अपडेट आहे तर विशेष परवानगी संदर्भात अजूनपर्यंत बघा कोणत्याही प्रकारचं जे काही नोटिफिकेशन असेल किंवा ज्या विशेष परवानगी संदर्भात निवडणूक आयोगाकडनं बघा कोणत्याही प्रकारचं सध्या जे काही महत्त्वाचं नोटिफिकेशन असेल तर ते सध्या आलेलं नाही. तसं बघा जे काही विशेष परवानगीमध्ये ज्या कन्व्हर्टेड राऊंड होणार आहे तर तो कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात बघा ज्या पदं आहे तर ती पदं नेमकी ही बघा जे काही अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांना ह्या ठिकाणी बघा सिलेक्शन झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड होता त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये जे काही समांतर आरक्षणामध्ये जी रिक्त राहिलेली पदं आहे मग त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, भूकंपग्रस्त असेल, असे जी समांतर आरक्षणामधली जी रिक्त राहिलेली पदं आहे तर त्या संदर्भात बघा आपण ओपन कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरी संदर्भात ज्या काही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या किती पदं येऊ शकतात त्या संदर्भात व्हिडिओ आपण बनवलेला आहे. मागे तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तो देखील बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही E W S category आहे तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं संदर्भात ज्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या किती पदं येऊ शकतात, कारण जी सध्या जी ॲनालिसिस आपण केलेली आहे तो आहे विदाऊट इंटरव्ह्यूचं जी काही प लिस्ट लागली होती तर त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे सध्या किती उमेदवार ह्या ठिकाणी बघा मिळालेले आहे आणि किती उमेदवार ह्या ठिकाणी बघा सध्या मिळालेले नाहीत. आणि सध्या ज्या काही वेकंट पोस्ट आहे तर त्या वेकंट पोस्ट आपण बघणार आहोत समांतर आरक्षणामध्ये, जेणेकरून ज्या काही कन्व्हर्टेड राऊंड असेल तर त्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या ती पदं बघा पुढेही येऊ शकतात. तर एकंदरीत आज आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरी संदर्भात आपण विशेष जे काही पदं आहे तर ती बघूया. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता जी काही ॲनालिसिस आपण केलेली आहे तर ती पवित्र पोर्टलची जी काही यादी लागलेली होती विदाऊट इंटरव्ह्यूची तर त्या यादीमधले जे काही ई डब्ल्यू एस कॅटेगरीची तर त्या संदर्भात बघा संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल, त्यानंतर महानगरपालिका असेल मनपा, त्यानंतर जे काही नप्पा असेल, त्यानंतर बघा रयतमध्ये देखील ज्या काही वेकेंट आल्या होत्या तर त्या वेकेन्सीमध्ये देखील ह्या ठिकाणी बघा ई डब्ल्यू एसची काही जी प पदं आहे किंवा काही उमेदवार त्या ठिकाणी मिळालेले नाही समांतर आरक्षणामध्ये. तर संपूर्ण आपण बघूया, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर पहिलं आपण ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषदचं संपूर्ण जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमधील ज्या ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे बघा जे समांतर आरक्षणामध्ये ह्या ठिकाणी बघा जे उमेदवार मिळाले नाही तर ते उमेदवारासंदर्भात बघा कोणत्या जिल्हा परिषदमध्ये किती उमेदवार सध्या मिळाले नाही आणि रिक्त किती आहे तर त्या संदर्भात कन्व्हर्टेड राऊंड बघा अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अंदाज हा येऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आपण दर्शवण्यात आली आहे तर ही पदं बघा ती पदं जी आहे ती जो काही माजी सैनिक उमेदवारांची जी पदं आहे तर त्यांची जी काही कपात असते त्यांच्या जी आरनुसार तर त्यांच्या टक्केवारीनुसार ती कपात करून ह्या ठिकाणी पदं आपण देण्यात आलेली आहे. तर एक लक्षात घ्या. तर ह्याच्यामध्ये आपण बघूया प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये किती पदं सध्या ई डब्ल्यू एस प्रवर्गाचे सध्या रिक्त आहे आणि ते कन्व्हर्टेड राऊंडमध्ये या ठिकाणी येऊ शकतात. तर आधी बघा जिल्हा परिषद धुळेमध्ये दोन पदं आहे. जिल्हा परिषद जळगावमध्ये चौदा पदं आहे. लातूरमध्ये बघा दोन पदं आहे. बुलढाण्यामध्ये सहा पदं आहे. अकोल्यामध्ये या ठिकाणी दोन पदं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद वर्धा बघूया, सहा पदं आहे. जिल्हा परिषद भंडारा असेल त्याच्यात दहा पदं आहे. गोंदिया जिल्हा परिषद आहे त्या ठिकाणी बघा दहा पदं आहे. जिल्हा परिषद पुणे आहे त्या ठिकाणी बारा पदं आहे. जिल्हा परिषद अहमदनगरमध्ये या ठिकाणी बघा आठ पदं आहे. जिल्हा परिषद सातारामध्ये चोवीस पदं आहे. त्यानंतर बघा सोलापूरमध्ये या ठिकाणी दहा पदं आहे. जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये सर्वात जास्त एकोणतीस पदं ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये चोवीस पदं आहे. जिल्हा परिषद या ठिकाणी चंद्रपूरमध्ये चार पदं आहे. या ठिकाणी बघा जिल्हा परिषदचं आपण सध्या ई डब्ल्यू एसचं बघतो आहे. त्यानंतर पुढची जी जिल्हा परिषद आहे तर ती जिल्हा परिषद या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसते की दहा पदं यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये सध्या ई डब्ल्यू एसचे समांतर आरक्षणामध्ये सध्या रिक्त राहिलेली पदं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद नांदेडमध्ये बघा एकोणावीस पदं आहे. हिंगोलीमध्ये चार पदं आहे. परभणीमध्ये चार पदं आहे आणि जालनामध्ये अकरा पदं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद महत्त्वाचे छत्रपती संभाजीनगरमध्ये चोवीस पदं आहे ई डब्ल्यू एस संदर्भात. त्यानंतर रायगडमध्ये बघा सर्वात या ठिकाणी जास्त दिसतंय आपल्याला सत्तावीस पदं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये चोवीस पदं आहे. जिल्हा परिषद सांगलीमध्ये या ठिकाणी एकवीस पदं सध्या या ठिकाणी देण्यात आले आहे. तर जवळपास या ठिकाणी ज्या काही जिल्हा परिषद आपण बघितल्या तर सर्व ज्या जिल्हा परिषद आहे तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला माहिती आहे की जी पदं आहे तर ह्या ठिकाणी बघा सर्वात जास्त सातारा असेल, सोलापूर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्यानंतर जळगाव असेल, अशा जे काय महत्त्वाच्या जिल्हा परिषद आहे ई डब्ल्यू एस संदर्भात बघा त्या ठिकाणी महत्त्वाची जी पदं आहे समांतर आरक्षणामध्ये ते रिक्त ह्या ठिकाणी राहून गेलेले आहे. तर जवळपास जर हे संपूर्ण जे काही जिल्हा परिषदचा जर विचार केला तर जवळपास एकूण टोटल जर जी पदं आहे तर ही पदं जी आहे ती मराठी माध्यमाची आहे आणि टोटल ज्या सर्व जिल्हा परिषद मिळून समांतर आरक्षणामध्ये जे रिक्त राहिलेली पदं आहे तर ती एकूण ह्या ठिकाणी तीनशे चोवीस पदं सध्या रिक्त ह्या ठिकाणी बघा राहिली आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे. तर हे संपूर्ण जे काही क पदं आहे तर ते हे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या ह्या ठिकाणी आप तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्यानंतर ज्या काही महत्त्वाचा आपण ज्या सर्व ज्या नगर जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये ही जी टोटल जी पदं देण्यात आली आहे तीनशे चोवीस तर ही जी पदं आहे ही फक्त मराठी माध्यमाची आहे. आणि ही जी पदं आपण बघतो आहे तर ही पदं बघा एक ते या ठिकाणी बघा आठपर्यंत जे प्र वर्ग आहे तर त्या संदर्भात ही पदं आहे. तर ही फक्त आता मराठी माध्यमाची संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी तीनशे चोवीस पदं ई डब्ल्यू एसची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये उर्दू माध्यमाचे देखील पदं रिक्त आहे ई डब्ल्यू एसमध्ये, मग त्याच्यामध्ये जवळपास सतरा पदं ह्या ठिकाणी रिक्त आहे. आणि त्याच्यामध्ये जे रिक्त असलेले जे जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद जळगाव असेल, बुलढाणा आहे, जालना आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, रायगड आहे, सोलापूर आहे. तर ह्या जिल्हा परिषदमध्ये सध्या ही टोटल सतरा पदं सध्या रिक्त आहे उर्दू माध्यमासंदर्भात एक ते आठ दरम्यान. तर अशी ही उर्दू माध्यमाची पदं सतरा पदं आपल्याला ह्या ठिकाणी बघा पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण बघूया महानगरपालिकेसंदर्भात. तर महानगरपालिकेमध्ये बघा एकूण ज्या काही महानगरपालिका सध्या आलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस प्रवर्गाचे जे रिक्त पदं आहे तर त्याच्यात आपण काही महत्त्वाच्या ज्या महानगरपालिका आहे तर त्या या ठिकाणी बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा जी महत्त्वाची नवी मुंबई जी महानगरपालिका होती तर त्याच्यामध्ये सध्या बघा दोन पदं जी आहे ती मराठी माध्यमाची आहे आणि एक पद जे आहे ते हिंदी माध्यमाचं त्या ठिकाणी बघा रिक्त आहे समांतर आरक्षणामध्ये. त्यानंतर ठाणे महानगरपालिकामध्ये नऊ पदं ह्या ठिकाणी बघा रिक्त आहे. त्यानंतर मुंबई सबमध्ये या ठिकाणी बघा बावीस जी पदं आहे ते इंग्रजी माध्यमाची आहे, सात पदं आहे हिंदी माध्यमाची आहे आणि सहा पदं ही मराठी माध्यमाची आहे. त्यानंतर पी एम सीमध्ये जर बघितलं आपण पुणे महानगरपालिकामध्ये तर या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचे सहा पदं आहे, मराठी माध्यमाचे तेरा पदं आहे आणि या ठिकाणी उर्दू माध्यमाचे दोन पदं आहे. तर त्यानंतर पी सी एम सीमध्ये जर बघितलं तर तीन पदं या ठिकाणी मराठी माध्यमाची आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये एक पद आहे आणि सांगली मिरज जे कुपवाड आहे त्या ठिकाणी एक पद आहे. तर असे जवळपास जर ह्या ठिकाणी संपूर्ण ज्या जिल्हा परिषद जर बघितल्या सॉरी मनपा जर बघितल्या तर त्याच्यामध्ये त्र्याहत्तर जी पदं आहे तर ती ई डब्ल्यू एसची या ठिकाणी बघा सध्या रिक्त आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ज्या महत्त्वाच्या जिल्हा परिषद आपलं नगरपालिका सद संदर्भात या ठिकाणी घेतलेलं आहे, इतरही नगरपालिका आहे त्याच्यामध्ये देखील ज्या रिक्त पदं आहे ती जवळपास सेवन्टी थ्री म्हणजे त्र्याहत्तर पदं ई डब्ल्यू एसची या ठिकाणी रिक्त आहे. तर ही पदं जी आहे ती कन्वर्ट राऊंडमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. त्यानंतर जर पुढे आपण संपूर्ण जर विचार केला तर त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि ज्या रयत शिक्षण संस्था होती, कारण रयत शिक्षण संस्थेमध्ये आपल्याला माहिती आहे एक ते बारासाठी जी पदं सध्या आलेली होती, तर रयत शिक्षण संस्थेमध्ये देखील ई डब्ल्यू एस प्रवर्गाचे रिक्त सध्या पदं ह्या ठिकाणी राहून गेले आहे. तर जर ह्या ठिकाणी एकूण जर टोटल बघितली तर जिल्हा परिषदच्या संपूर्ण जर बघितलं तर तीनशे चोवीस पदं मराठी माध्यमाची आहे रिक्त. त्यानंतर जिल्हा परिषदचे उर्दू माध्यमचं ह्या ठिकाणी बघा सतरा पदं उर्दू माध्यमाची रिक्त आहे. त्यानंतर मनपामध्ये जवळपास त्र्याहत्तर पदं रिक्त आहे आणि रयतचे जर बघितले रयत शिक्षण संस्थेचे तर रयतमध्ये बावीस पदं या ठिकाणी बघा रिक्त आपल्याला ई डब्ल्यू एसचे सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे जवळपास चारशे छत्तीस पदं एवढी मोठं पदसंख्या या ठिकाणी बघा ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं या ठिकाणी चारशे छत्तीस पदसंख्या सध्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आपल्याला पुढे बघा पाहायला मिळू शकते. कारण ही जी पदं आहेत जवळपास चारशे छत्तीसच्या आसपास या ठिकाणी पदं येऊ शकतात. मग ह्याच्यामध्ये जे काही माजी सैनिकचं जी त्यांची टक्केवारी असेल तर त्या टक्केवारीनुसार त्यांना राखीव ठेवण्यात येतं आणि उर्वरित जी पदं आहे ती प्युअरमध्ये सध्या या ठिकाणी बघा कन्व्हर्टेडही होत होत असते. तर अशी ही सध्या ई डब्ल्यू एस कॅटेगरी संदर्भात या ठिकाणी बघा संपूर्ण जे काही ॲनालिसिस होतं जवळपास चारशे छत्तीस पदांचं या ठिकाणी सध्या जे काही समांतर आरक्षणामध्ये उमेदवार ह्या ठिकाणी बघा मिळालेले नाही. तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाचं या ठिकाणी बघा ॲनालिसिस होतं. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील मिळून जाईल. आपल्या टेलिग्रामची चॅनलची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशाच प्रकारच्या जे काही महत्त्वाच्या आतापर्यंत आपण जे काही कॅटेगरी सध्या बघितली आहे तर पहिली जी होती ती ओपन संदर्भात बघितली, त्यानंतर एस टी बघितली, त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं आपण सध्या ॲनालिसिस बघितलं आहे. कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या किती पदं ह्या ठिकाणी येऊ शकतात. तर एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी बघा सोपं जाईल नेमकं किती पदं सध्या येऊ शकतात. तर ज्यांनी व्हिडिओ बघितले नसेल ओपन संदर्भात तर तो देखील तुम्ही बघू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकतात आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या जे काही अपडेटसाठी, शिक्षक भरतीच्या लेटेस्ट अपडेटसाठी आणि अशा ॲनालिसिस व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला वेळोवेळी भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या नेक्स्ट जी काही कॅटेगरी असेल तर त्या कॅटेगरी संदर्भात आपण पुढे व्हिडिओ बघ बघूया. आतापर्यंत आपण ओपन, एस टी आणि ई डब्ल्यू एस संदर्भात बघितलं आहे. त्यानंतर आपण बघा ओ बी सी असेल, त्यानंतर पुढच्या जे काही कॅटेगरी असेल तर त्या संदर्भात एन टी असेल, एन टी बी असेल, एन टी सी असेल, या संपूर्ण कॅटेगरीचं एक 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 आपण ॲनालिसिस व्हिडिओ या ठिकाणी बघा बघूया. तर हे सध्या इथपर्यंत ही माहिती होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.